हवामान तज्ज्ञ म्हणून काम करतात, परंतु त्यांच्याकडे पुरेशी यंत्रणा नसल्यामुळे पाठीमागे ते स्वतः आणि त्यांच्याबरोबर बरेच शेतकरी आले होते आणि त्यांनी विनंती केली होती की जर दीपक जाधव म्हणजे आमच्या गावामध्ये weather station दिलं तर त्याचा वेदर स्टेशनचा उपयोग दीपक जाधव करतील आणि त्या माध्यमातून आपल्याला जी म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे जे अंदाज आहे ह्या भागामधले ते सांगतात, परंतु त्यासाठी लागणारी यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. म्हणून मी खासदार निधीमधून त्यांना लवकरच weather station ते जोपूळ, तालुका चांदवड या ठिकाणी देणार आहे आणि त्याची साधारण रेंज ही 50 किलोमीटरची, म्हणजे आपल्या परिसराला त्याचा चांगला फायदा होईल. तर या निमित्ताने ही सांगूशी वाटते, परंतु शासनाने या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. मेन मेन जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी weather station जर उभारली तर त्या माध्यमातून त्या परिसरामध्ये नेमकं काय होणार आहे, अत्याधुनिक यंत्रणा आता अलीकडे आहे, त्याचा उपयोग झाला पाहिजे. होणारं नुकसान कसं टाळता येईल, जीवितहानी कशी टाळता येईल, अतिवृष्टी होते त्याचे जर रिपोर्ट अगोदरच जर मिळाले तर आपल्याला त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल किंवा सगळेच सतर्क होऊन जीवितहानी किंवा वित्तहानी कशी कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करता येईल. थोडंसं त्या दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजे. शासनाकडे आपण कळूया, आपली सगळ्यांची भूमिका शासनापर्यंत मांडू.
डायरेक्ट सांगितलं जातं का वेदर स्टेशनच्या माध्यमातून इथं वेदर स्टेशनची इतकी कमतरता आहे. हे जर या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये शासनाने weather station जर निर्माण झाले तर शेतकऱ्याला 4-5 दिवस अगोदर कल्पना मिळेल, तो ती तयारी करेल. उद्या आम्ही जॉईंट फार्मिंग घेतो, आमच्या 4,500 गाठी ओल्या झाल्या, आमचं 15 एक लाखाचं नुकसान आहे. उद्या weather station इथं बसवलं असतं तर आम्ही फक्त पंजाब डख असेल, ते दिलीप जाधव असेल, आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवून करतो, पण कधी विश्वास उडून जातो. म्हणून शासनाने अधिकृतरित्या weather station Dindori तालुका, निफाड तालुका, सटाणा, जिथे द्राक्ष, टोमॅटो, कांदा घेतला जातो तिथं हे जर दिलं तर शेतकरी काळजी घेतील. 3 दिवस अगोदर इंडिकेशन मिळतं का बा इतका टक्के पाऊस होणार आहे, पण त्याची कमतरता आहे. शासनाने मदतीबरोबर वेदर स्टेशनची पण निर्मिती केली पाहिजे अशी मी प्रमुख मागणी बोडके साहेब आहे, नागोरे मॅडम आहे, बच्छाव तात्या आहे, खासदार साहेब आहे यांच्यामार्फत मी शासनाला विनंती केली की वेदर स्टेशनच्या बाबतीत तातडीने मी मग कोकडे साहेबांना फोन लावला, बिझी होता, मी त्यांच्याशी बोलणार आहे, तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. आणि कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आता समजा काहींचं सोलर पॅन टोटल लॉस झाले. एक आमचा तरुण शेतकरी आहे, दशरथ मोरे सरांचा मुलगा, त्यांनी 25 लाख रुपये इन्व्हेस्ट केले, त्याला नर्सरी टाकायची होती. नर्सरीचं सगळं उभं झालं आणि 2-3 दिवसात तो ती तयारी करत होता, तर त्याला गेलं ना 25 लाखाच्या पुढे नुकसान झालं, म्हणजे त्याचं सगळंच हरपलं ना.